नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूकंपग्रस्त ईशान्य भारतात मदत आणि बचाव कार्याला वेग, मृतांची संख्या नऊ. पठाणकोट हल्ल्यातल्या दहशतवाद्यांसाठी शोध मोहीम आज चौथ्या दिवशीही सुरू. ठार झालेल्या दहशतवाद्यांची संख्या पाच. छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणांसाठी मुंबई उच्च न्यायालयानं केली विशेष न्यायालयाची स्थापना. भारत आणि नेपाळमध्ये मैत्री बस सेवा सत्तावीस वर्षांनंतर पुन्हा सुरू. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध लक्ष्मणनं दोन हजार एक मध्ये केलेल्या दोनशे एक्क्याऐंशी धावांच्या कसोटी खेळीला पन्नास वर्षातल्या सर्वोत्तम क्रिकेट कसोटी खेळीचा दर्जा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. काल भूकंपाचा तडाखा बसलेल्या ईशान्य भारतातल्या मणिपूरसह अन्य भागात बचाव आणि मदत कार्याला आता वेग आला आहे. सर्वाधिक नुकसान झालेल्या मणिपूरमध्ये राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या तीन तुकड्या तसंच लष्कर आणि हवाई दलाचे जवान मदत कार्यात सहभागी झाले असून डॉक्टरांचं एक पथकही इम्फाळमध्ये दाखल झालं आहे. या भूकंपात आतापर्यंत नऊ जणांचा बळी गेला असून शंभरहून अधिक लोक जखमी झाले आहेत. मणिपूरमधल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयं एक आठवडा बंद ठेवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना दूरध्वनी करून परिस्थिती आणि मदत कार्याची माहिती घेतली असून आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याची सूचना केली आहे. पंजाबमध्ये पठाणकोट इथल्या हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या दहशतवाद्यांसाठी शोध मोहीम आज चौथ्या दिवशीही सुरू आहे. काल रात्रीही या परिसरात अधूनमधून गोळीबाराचे आवाज होत होते, त्यामुळे ही शोधमोहीम अद्यापही सुरू आहे. काल दिवसभर चाललेल्या शोध मोहिमेत आणखी एक दहशतवादी ठार झाला, त्यामुळे या हल्ल्यात ठार झालेल्या दहशतवाद्यांची संख्या आता पाच झाली आहे. अजूनही गोळीबाराच्या फैरी झडत असल्यामुळे ही शोध मोहीम पूर्ण व्हायला विलंब लागण्याची शक्यता हवाई दल आणि एन एस जीच्या सूत्रांनी व्यक्त केली आहे. या हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानमध्ये कार्यरत असलेल्या युनायटेड जिहाद कौन्सिलनं स्वीकारली आहे. हल्ल्यासंदर्भात भारतानं दिलेल्या सर्व माहितीबाबत आपण पडताळणी करत असल्याचं पाकिस्तान सरकारनं म्हटलंय. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताला सर्व सहकार्य करण्याचीच पाकिस्तानची भूमिका असल्याचंही पाकिस्तानी प्रवक्त्यानं काल इस्लामाबाद इथं सांगितलं. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी आपला नियोजित चीन दौरा रद्द केला आहे. हा दौरा आजपासून सुरू होणार होता. या हल्ल्यात बॉम्ब निकामी करत असताना हौतात्म्य पत्करलेले लेफ्टनंट कर्नल निरंजन कुमार यांच्या पार्थिव देहावर आज संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. या हल्ल्यात वीरमरण आलेल्या अन्य सहा जवानांवर काल अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
कर्जात बुडालेल्या वीज कंपनीला रुळावर आणण्यासाठी तयार करण्यात आलेल्या उदय योजनेत सहभागी होण्यासाठी देशातल्या पंधरा राज्यांनी सहमती दर्शवली असल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रासह ओडिशा, उत्तर प्रदेश, बिहार या चार मोठ्या राज्यांचा समावेश आहे. यामुळे देशातली अर्ध्याहून अधिक राज्य उदय उज्ज्वल डिस्काउंट इन्शुरन्स कंपनीशी जोडली जाणार आहेत. उदय योजनेमुळे या राज्यांचं चार लाख कोटी रुपयांहून अधिक कर्ज या कंपनीकडे वर्ग होणार आहे. नाशिक जिल्ह्यातल्या दारणा धरणातून अहमदनगर जिल्ह्याला पिण्यासाठी आणि शेतीसाठी दोन टीएमसी पाणी सोडण्याचे आदेश जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पाटबंधारे विभागाला दिले आहेत. गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या कालव्यासाठी पाणी वाटपासंदर्भात नाशिक इथं झालेल्या बैठकीत महाजन यांनी हे निर्देश दिले. या बैठकीला विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शेतीचं नुकसान टाळण्यासाठी दारणा धरणातून तीन टप्प्यात पाणी सोडण्याचा निर्णय यापूर्वी घेण्यात आला असून त्यापैकी पहिल्या टप्प्यात दोन टीएमसी पाणी शेतीच्या वापरासाठी गोदावरीच्या डाव्या कालव्यात सोडण्यात येईल असं महाजन यावेळी म्हणाले. गोसीखुर्द सिंचन प्रकल्पाच्या जमीन अधिग्रहण आणि पुनर्वसन कामासाठी दोनशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीला तात्काळ मंजुरी देण्यात येईल. येत्या तीन वर्षात ही कामं पूर्ण करावीत, तसंच प्रकल्पाचं काम वेगानं पूर्ण करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात दिले. नागपूर जिल्ह्यातल्या विविध विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले आहेत. मुखाबर्डी प्रकल्प या वर्षअखेरीला पूर्ण होणार असून अन्य अपूर्ण सिंचन प्रकल्प शक्य तितक्या लवकर पूर्ण करावेत, सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचं काटेकोरपणे नियोजन करावं अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. मोबाड नगर परिषदेला स्मार्ट नगर परिषद म्हणून विकसित करण्यासाठी अतिरिक्त निधी दिला जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यातला संत्र प्रक्रिया उद्योग आणि संत्र्यांची निर्यात वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आश्वासनही फडणवीस यांनी दिलं आहे. अंधांसाठी स्पर्शलिपी विकसित करणाऱ्या लुई ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त काल पुणे आकाशवाणीनं अगदी आगळ्या पद्धतीनं लुई ब्रेल यांचं स्मरण केलं. पुणे आकाशवाणीचं काल सकाळचं प्रादेशिक बातमीपत्र ब्रेल लिपीत टंकलिखित करण्यात आलं होतं आणि त्याचं वाचनही धनराज पाटील या अंध मित्रानं केलं.
आकाशवाणीवर, दूरदर्शनवर ज्या गतीने बातम्या दिल्या जातात त्या गतीने आपल्याला वाचता येईल का, ही एक शंका होती. नंतर मग मी प्रॅक्टिसला सुरुवात केली, सराव सुरुवात केला आणि मला एक त्याप्रमाणे आत्मविश्वास माझा वाढत गेला. आणि इथल्या केळकर साहेब, क्षीरसागर साहेब या लोकांनी इतकं प्रोत्साहन दिलं आहे की तुम्ही म्हटले कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, कुठल्याही प्रकारचं दडपण घेऊ नका आणि तुम्हाला व्यवस्थितपणे तुम्ही वाचू शकता याबद्दल आम्हाला खात्री आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, सराव करा. आणि मला अतिशय आनंद वाटला की हे बातमीपत्र मला.
या प्रयोगाबाबत पुणे आकाशवाणी केंद्राच्या वृत्त विभागाचे उपसंचालक नितीन केळकर यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या वर्षी याच दिवशी आकाशवाणीच्या अहमदाबाद केंद्राने असा प्रयोग केला होता गुजरातीमधल्या बातम्यांसाठी. तेव्हापासूनच असा करण्याचा विचार या ठिकाणी आपल्या मनात होता. पुणे ब्लाइंड मेन्स असोसिएशनकडनं एक प्रस्ताव आला की आपण या स्वरूपाचं काही करूया का. अर्थात एक प्रक्रिया त्याच्यासाठी आवश्यक आहे. आपल्या माध्यमाच्या दृष्टिकोनातून आवाज, आवाजाची प्रत, कारण बातम्या कोणी वाचायच्या स्वरपरीक्षणाशिवाय परवानगी आपण देत नाही. ती परवानगी घेऊन आमच्या महासंचालकांकडून त्यांच्याशी त्या संदर्भात बोलून ती मिळवली.
कुख्यात गुंड छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणांसाठी मुंबई उच्च न्यायालयानं मुंबईत एका विशेष न्यायालयाची स्थापना केली आहे. याबाबत राज्य सरकारनं केलेली मागणी न्यायालयानं मान्य केली. पत्रकार ज्योतिर्मय डे हत्या प्रकरणी मुंबईतल्या न्यायालयानं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये राजनला वॉरंट बजावलं होतं. त्यानुसार परवा सात जानेवारीला त्याला न्यायालयात हजर करायचं होतं. इंडोनेशियातल्या बाली विमानतळावर राजनला गेल्या पंचवीस ऑक्टोबरला अटक केल्यानंतर भारताकडे सुपूर्द करण्यात आलं होतं. महाराष्ट्र सरकारनं राजन विरुद्धची सर्व प्रकरणं केंद्रीय अन्वेषण विभागाकडे वर्ग केली असून सध्या तो दिल्लीच्या तिहार तुरुंगात आहे. तब्बल सत्तावीस वर्षांच्या खंडानंतर भारत आणि नेपाळ यांच्यातली मैत्री बस सेवा कालपासून पुन्हा सुरू झाली. ही मैत्री बस नवी दिल्लीतल्या आनंद विहार इथून निघून नेपाळमधल्या कांचनपूर इथं उत्तराखंडातल्या चंपावत मार्गे जाणार आहे. या सेवेद्वारे प्रवास करण्यासाठी कोणत्याही विशेष कागदपत्रांची आवश्यकता भासणार नाही. या बसमध्ये वायफाय सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. दोन्ही देशांच्या सीमावर्ती भागात राहणाऱ्या नागरिकांना व्यापार आणि परस्पर संबंधांसाठी ही बससेवा उपयुक्त ठरणार आहे. सत्तावीस वर्षांपूर्वी भारत नेपाळ व्यापार आणि स्थलांतर करारामुळे ही सेवा स्थगित झाली होती. शीना बोरा हत्या प्रकरणातली मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी हिला तिची मुलगी विधी हिच्या शैक्षणिक खर्चासाठी काही धनादेशांवर सह्या करण्याची परवानगी विशेष सीबीआय न्यायालयानं दिली आहे. इंद्राणी मुखर्जीनं यासंदर्भात केलेल्या अर्जावर विशेष न्यायमूर्ती एच एस महाजन यांनी ही परवानगी दिली. न्यायालयानं इंद्राणी मुखर्जी या प्रकरणातला सहआरोपी संजीव खन्ना आणि इंद्राणीचा वाहनचालक श्याम राय यांच्या न्यायालयीन कोठडीतही सोळा जानेवारीपर्यंत वाढ केली आहे. महिलांमध्ये संयम आणि सातत्य असतं, बचतीची समज असते, त्याला व्यावहारिक समज देण्याचं काम महिला आर्थिक विकास महामंडळ करत आहे, असं मत महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त स्वयंसहाय्यता बचत गटाच्या संस्था आणि पंचायतराज संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधींशी संवाद आणि राज्यस्तरीय चर्चासत्राचं काल मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या.
या कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात स्वामिनी लोकसंस्थांच्या राज्यात कार्यरत असलेल्या तीनशे पंधरा लोकसंचालित साधन केंद्राच्या तीन हजाराच्या वर महिला पदाधिकारी सक्षमपणे केंद्राचं काम पुढे नेत आहेत. त्यातील निवडक विभागीय प्रतिनिधींशी यावेळी संवाद साधण्यात आला. तर दुसऱ्या सत्रात लढा संघर्षाचा याद्वारे पंचायत राज संस्थांमध्ये विविध पदावर कार्यरत असलेल्या राज्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या महिला प्रतिनिधींपैकी निवडक प्रतिनिधींसोबत संवाद साधण्यात आला. संत तुकडोजी महाराजांच्या काळापासून अस्तित्वात असलेल्या शोषखड्ड्यांच्या माध्यमातून डासमुक्ती आणि भूजल पातळी उंचावण्याचा अभिनव नांदेड पॅटर्न राज्यात इतर गावांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. पारंपरिक तंत्राचा आधुनिक दृष्टीनं केलेला वापर जनकल्याणासाठी कसा हितकारक ठरू शकतो हे या उपक्रमानं सिद्ध केलं आहे.
गाव म्हटलं की तुंबलेली गटारं, घाण आणि डासांचं साम्राज्य हे चित्र काहींच्या मनात घट्ट रुजलेलं असतं. म्हणूनच गटारमुक्त आणि डासमुक्त गाव ही अशक्यप्राय वाटणारी संकल्पना. पण नांदेड जिल्ह्यात ही कल्पना वास्तवात अवतरलेली दिसते. नांदेड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या पुढाकारातून शोषखड्ड्यांच्या माध्यमातून शंभर गावं डासमुक्त झाली आहेत.
शोचखड्ड्यामुळे जे फायदा होणार आहे ते आम्ही त्या लोकांना सांगितलं अगोदर जाऊन आणि सांगितल्यानंतर त्यांच्याकडून त्यांच्याकडून आम्हाला अगोदर त्यांची कल्पना म्हणजे त्यांची मनस्थिती होत नव्हती, परंतु ज्यावेळेस आम्ही एक दोन गल्ल्या आम्ही ते केल्या केल्यानंतर त्यांच्याकडून असा रिस्पॉन्स भेटला की आता हे शोचखड्ड्याचा फायदा सगळ्यांना कळू लागला आणि शोचखड्डे केल्यानंतर जे आरोग्याविषयी किंवा त्यांचे जे त्यांचे जे पाण्याचा किंवा जो प्रश्न होता, जो मच्छरचा, माशांचा, त्यांचा जो त्रास होता तो कमी झाला.
पारंपरिक शोषखड्ड्यांऐवजी वेगळ्या प्रकारचे शोषखड्डे तयार करून शोषण क्षमता वाढवण्याचा हा अभिनव उपक्रम आता राज्यातच नव्हे तर राज्याबाहेरही नांदेड पॅटर्न म्हणून ओळखला जातोय. शोषखड्ड्यांमुळे पाणी जमिनीत मुरत असल्यामुळे या गावांमध्ये भूजल पातळीही वाढते. नांदेडमधल्या टेंभुर्णी गावातून सुरू झालेल्या शोषखड्ड्यांच्या माध्यमातून डासमुक्तीच्या या अभिनव उपक्रमाची व्याप्ती आता वाढत चालली आहे. इच्छाशक्तीला प्रयत्नांची जोड असेल तर कल्पनेलाही वास्तवाचा आकार लाभतो, हेच या उदाहरणावरून स्पष्ट होतं.
ठाण्यात गेले दहा दिवस सुरू असलेल्या आगरी कोळी महोत्सवाची सांगता राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. परदेशी पर्यटकांना महाराष्ट्रीय पद्धतीची खाद्यसंस्कृती कळावी यासाठी राज्य शासन अशा महोत्सवांमधून विशेष प्रयत्न करत असल्याचं केसरकर यावेळी म्हणाले. महोत्सवाचे आयोजक आणि शिवसेना उपनेते अनंत तरे, ठाण्याचे पोलीस सहआयुक्त व्ही बी लक्ष्मीनारायणन हे देखील यावेळी उपस्थित होते.
भारताचा माजी क्रिकेट फलंदाज व्ही व्ही एस लक्ष्मण यानं दोन हजार एक मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध केलेल्या दोनशे एक्क्याऐंशी धावांच्या खेळीला गेल्या पन्नास वर्षातल्या सर्वोत्तम कसोटी क्रिकेट खेळीचा सन्मान मिळाला आहे. क्रिकेट मंथली या डिजिटल मासिकानं समकालीन खेळाडू, समालोचक आणि पत्रकारांकडून सर्वोत्तम खेळीबाबत मतं मागवली होती. यात लक्ष्मण यांच्या खेळीला हा सन्मान मिळाला. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या त्या मालिकेत भारतीय संघ पिछाडीवर असताना लक्ष्मण यांनी पहिल्या डावात एकोणसाठ तर दुसऱ्या डावात दोनशे एक्क्याऐंशी धावांची खेळी केली होती. त्यामुळेच भारताला तो कसोटी सामना आणि मालिकाही जिंकता आली होती. लक्ष्मण यांच्या या खेळीचं ऑस्ट्रेलियाचा तत्कालीन कर्णधार रिकी पॉन्टिंग आणि फिरकीपटू शेन वॉर्न यांनीही कौतुक केलं होतं. हवामान. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूकंपग्रस्त ईशान्य भारतात मदत आणि बचाव कार्याला वेग, मृतांची संख्या नऊ. पठाणकोट हल्ल्यातल्या दहशतवाद्यांसाठी शोध मोहीम आज चौथ्या दिवशीही सुरू. ठार झालेल्या दहशतवाद्यांची संख्या पाच. छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणांसाठी मुंबई उच्च न्यायालयानं केली विशेष न्यायालयाची स्थापना. भारत आणि नेपाळमध्ये मैत्री बस सेवा सत्तावीस वर्षानंतर पुन्हा सुरू. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध लक्ष्मणनं दोन हजार एक मध्ये केलेल्या दोनशे एक्क्याऐंशी धावांच्या कसोटी खेळीला पन्नास वर्षातल्या सर्वोत्तम क्रिकेट कसोटी खेळीचा दर्जा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.